आपण आता चष्मा पिकअपला जाऊया. आपण आता जाऊया रीडिंग ग्लासेस पिकअप करायला. मी आले आहे माझे ग्लासेस पिकअप करायला. हो, हे बघा, <laughs> माझे ग्लासेस मिळाले.
Okay, cool.
तर हे बघा, या ठिकाणी माझे हे ग्लासेस मला मिळालेले आहेत. ग्लासेस म्हणजे काय? चष्मा. हे गॉगल इथे. चला चला, आता आपण घालून बघूया.
Do you want to do high index? Your prescription's pretty heavy. What that means is that it'll grow thick on the sides and be very heavy. So high index thins it out as much as possible.
कसे वाटतायत?
It's usually seventy-six.
छान वाटतंय. हे बघा, जास्त मोठे आहेत का नाही? हम्म. अच्छा, असं बघितलं की नॉर्मल दिसतं का? हम्म? हे बघा, छान दिसतंय. कसे वाटले तुम्हाला हे ग्लासेस? माझा हा चष्मा, रीडिंग ग्लासेस कसे वाटले तुम्हाला हे माझे रीडिंग ग्लासेस? नक्की सांगा. आणि हे इतकं मोठं दुकान आहे, हे बघा, माहिती ना, खूप मोठं दुकान आहे. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच.
They put a I mean, they put a non-glare on the back, which is fifteen.
हे बघा,
So what can be changed would be the material that your glasses are in.
किती मोठं दुकान आहे. खूप खूप मोठं दुकान आहे, खूपच मोठं दुकान आहे. वरती जाऊ ना मग, वरून. ए, इथून ए, इथून वरती जाऊ.